हा, अजिबात नाही घ्यायचा.
काय, एक तर सकाळपासून काय खायला नाही, चोरी करायला तर चोरी बी अं, पकडली.
हा, उपास नाही धरायचं म्हणल्यावर उपास नाही धरायचा तर खायचं नाही अजिबात.
वैष्णवी, काय काय मिळेल आज?
काय झालं?
आज कुठून दिवस उघडा एवढं एवढं साडीन साबुदाणा ते करून कुठं जायचं?
कशाला?
काय नियोजन आहे नेमकं?
दिवस नाही उगवला कुठून.
हम्म.
आणि साडीच्या घालायचा विषय काय नाही. काय मी काय साडी कधी घालत नाही का? माहित नाही का मला साडी घालायची?
हम्म.
हा, माहिती आहे ना मला. घरी शेतात घालते का नाही साडी मी? आज काय आहे ते माहित आहे का?
हां,
तुमचं तर ध्यान कुठं असतंय?
काय माहित नाही मला.
डोकं का खोक आहे? आज गोकुळाष्टमी आहे ना, उपवास असतंय आज.
तुला?
आणि तुम्हाला धरलाय की तुम्ही पण धरलाय? मी स्वयंपाक नाही का काय हे केलंय?
नाही नाही नाही, मला मी उपास धरणार नाही.
कळलं
मला मस्त.
का? लय पाप होईन का काय? उपवास धरला तर लय पाप लागल?
हं?
पुण्य भेटणार नाही का थोडं पण? थोडं पण पुण्य भेटणार नाही का?
नाही नाही, मी नसतो तरी तो उपास कोणताच.
तुम्ही तर धरतानाच धरतान, पण तुमचा पप्पा पण धरीन, एवढं गोष्ट लक्षात ठेवा.
हं.
कळलं का?
बाहेर जावं लागेल मग खायला मला.
तुम्ही फक्त आज बाहेर खा, मग दाखवते तुम्हाला बाहेर. एवढा भारी उपवास आहे श्रीकृष्णाचा. सगळं करून सकाळपासून आवरलंय तुम्हाला, आणि तुम्ही नखरा करायचं म्हटल्यावर तुमची तुम्हाला पटतंय का थोडंफार काही?
हां,
आज माझ्या लेकरांनी उपवास धरला एवढं उशा, कळलं का? केवढं आहे माझं लेकरू.
मी एकदा सांगितलं ना, नाही म्हणून नाही. <clears throat>
तुम्ही लय नखरा करायचा नाही लोखंडे साहेब. तुम्हाला आता सांगायले मी, शेवटचं सांगायला लागलेले, नखरा करू नका. ए आरोही, चल ग साबुदाणा खा.
काय म्हणती?
तुम्ही सारखेला वारके झालात दोघं जण, सारखेला वारके झाला दोघं जण. तिला म्हणलं साबुदाणा खाता, ती म्हणते मी कॅडबरी खाल्ली.
हां, मग तिने उपास धरला, मग तिने उपास, ह्याला म्हणते उपास धरणं.
ते म्हणतात ना काहीच फायदा नाही. कसं असतं माहितीये का, मनातून भाव ठेवावा आणि देवाची सेवा करावा.
हां, मग मनातच भाव आहे ना.
गाढवावणी चारा पण उपास धरा. का आलं का?
नाही ना, आमच्या मनात भाव आहे आरुच्या आणि माझ्या.
गाढवावणी चारा पण उपास धरा. हे
आम्हाला गाढवाने चरायचं नाही, घोड्यावानी चरायचं नाही, माणसावानी जगायचं.
ते म्हणतात ना भैंस के आगे बिन बजाना ईशा कहते. आरोहीसाठी आता तिनं तर मला माहिती आहे ती उपास नाही धरणार आहे, कंट्रोल नाही होणार आहे, म्हणून तुला भेंडी चपाती केली आहे.
हं.
कळलं?
आणि मला
किती मराठी सांगितलं कळत नाही का? साबुदाण्याची खिचडी ते केली म्हटलेलं, चिप्स तळीत म्हटलेलं. उगा बोर करायचं माणसाला परेशान रिकामं. काय भेटतंय बरं एवढं परेशान करून? काय भेटतंय का? मजा येते का?
मज्जा.
लयच अवघड आहे तुमचं खरंच ना. मला असं कधी कधी विचार येतोय ना की मी कोणत्या जन्माचा पाप केलं तर देव मला सजा देतोय.
हम्म. हां.
हा, खरंच वाटतंय मला, कोणत्या जन्माचं पाप केलं तर काय माहिती त्याचं, तेवढी सजा द्यायला लागलाय मला, ती पण इतकी मोठी.
बर बर बर.
असा नवरा गळ्यात बांधलाय की त्याला उपवास.
करा ना, खा मग. येतो येतो मी हॉटेलमधून नाश्ता करून. जेवण करा तुम्ही इथं, आपलं फराळी करा, मी येतो नाश्ता करून.
जा. संध्याकाळी पण जेवायला नाही घरी, संध्याकाळी पण घरी जेवायला नाही, लक्षात जा.
हं? हा, संध्याकाळी पण तिकडूनच येतो. चला, येतो.
जा.